घरात तयार होणाऱ्या बऱ्याच भाज्या बऱ्याच जणांना आवडत नाही, पण Pav Bhaji कोणाला आवडत नाही? क्वचितच कुणी असं असेल ज्याला Pav Bhaji आवडत नाही. लहान असो मोठे असो सगळ्यांना आवडते. पण लेडीजला जेव्हा Pav Bhaji बनवायची असते त्यावेळी प्रत्येक भाजी वेगवेगळी भिजवा शिजवा या गोष्टींमध्ये फार वेळ जातो, त्यामुळे करायचा कंटाळा येतो. तर यासाठी आज मी तुमच्यासाठी कुकरमध्ये मी पर्सनली करून पाहिलेली आणि माझा अनुभव Pav Bhaji करताना कसा आला हे सर्व शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण पाहणार आहोत पावभाजीची साधी सोपी सरळ रेसिपी. नमस्कार मंडळी, सोनालीज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर पावभाजीची रेसिपी करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला इथे घ्यायच्या आहेत भाज्या. यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे वटाणा. मी भिजवलेला वटाणा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर फ्रोझन मटार असेल किंवा ताजा वटाणा भेटला तर तो तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर फ्लॉवर, बीटचे तुकडे घेतलेले आहेत मी इथे रंग येण्यासाठी. बीटचे असे क्यूब्स करून घेतलेत. बीटमुळे छान रंग येतो, आपल्याला वेगळा रंग वापरायची गरज पडत नाही. शिमला मिरची अगदी बारीक कट करून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर बटाट्याचे असे काप करून धुवून घेतलेले आहेत. तर आता यासाठी सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट्स आहे टोमॅटो. मी इथे टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. बरेच जण कट करून घालतात, पण प्युरीमुळं थोडंसं काम सोपं होतं, त्यामुळे मी प्युरी घेतलेली आहे. चला तर सुरुवात करूयात. सर्वात आधी कुकरमध्ये टाकायचं आहे एक पळीभर तेल आणि त्यामध्ये घालायचं आहे बटर. बटरमुळे पावभाजीचं टेक्स्चरही क्रीमी होतं आणि पावभाजीला बटरचीच खरं तर चव असते. यामध्ये आता आपल्याला टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा. साधारण दोन बारीक कांदे मी इथे चिरून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला तेलामध्ये छान मंद आचेवर फ्राय करायचे आहेत. कांदा फ्राय करताना यामध्ये शिमला मिरची ॲड करायची आहे, कारण शिमला मिरची कांद्यासोबतच फ्राय झाली पाहिजे, त्याचं टेक्स्चर थोडंसं सॉफ्ट झालं पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता फार मी इथे करपवलं नाही आहे, असं हलकंसं लालसर होईपर्यंत परतून घेतले. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे टोमॅटोची प्युरी. टोमॅटो कट करून घालण्यापेक्षा, फोडी घालण्यापेक्षा अशी प्युरी घातली तर पावभाजीला छान टँगी जो फ्लेवर असतो तो येतो. या स्टेजला अद्रक लसूणची पेस्ट मी यामध्ये टाकणार आहे. आधीच तेलात टाकली तर ती करपते, त्यामुळे आपल्याला अशी टोमॅटोची प्युरी टाकल्यावर टाकायची आहे. आता हळद, धनिया पावडर आणि Pav Bhaji मसाला, त्याचबरोबर किंचित गोडा मसाला मी यामध्ये ॲड केलेला आहे. आता हे जे मसाले आहेत ते आपल्याला छान या मसाल्यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. परतता परतता यामध्ये घालायचा आहे वटाणा. तुम्हाला जेवढा हवे तेवढा घालू शकता, मला आवडत नाही त्यामुळे कमी घातला आहे. बटाट्याच्या फोडी, त्यानंतर थोडासा फ्लॉवर आणि बीटरूटचे तुकडे. बीटरूट हेल्थसाठी चांगलं असतं आणि कलरही छान येतो पावभाजीला, त्यामुळे बीटरूट नक्की वापरा. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर या भाज्या आपल्याला छानपैकी मंद आचेवर मस्त परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे मसाले भाज्यांमध्ये छान कोट होतील. आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. तर पाणी असं घातलेलं आहे मी की निम्म्या भाज्या यामध्ये बुडल्या पाहिजेत, अशा हिशोबाने तुम्ही पाणी वापरू शकता. फारही पाणी घालू नका, अगदी मध्यम पाणी घालायचं आहे. भाज्या बुडेल इतपत बास होतं, कारण भाज्या शिजल्याच्या नंतर आपण जेव्हा स्मॅश करतो तेव्हा ते पाणी ॲब्झॉर्ब केलं जातं. आता याला लावायचं आहे झाकण. कुकरचं झाकण लावून तुम्हाला याच्या जवळजवळ दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या कुकरच्या अंदाजानुसार शिट्ट्या करून घेऊ शकता. तीन शिट्ट्या केल्यानंतर तुम्ही पाहू शकता याला छान वाफ बसलेली आहे आणि भाजीचा रंग तुम्ही बघू शकता, अतिशय लालसर सुंदर रंग आलेला आहे यामध्ये. बीटरूटमुळे खरंच हा फायदा तर नक्की होतो. आता याला स्मॅशरच्या साहाय्याने मस्तपैकी आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. मी कुकरमध्येच स्मॅश करते, तुम्हाला जमत नसेल तुम्ही वेगळं भांडं नक्की वापरू शकता, पण मला जास्त भांडी वापरायची नाही आहेत. कुकरमध्ये मी स्मॅश करून घेतले. तुम्ही पाहू शकता एक दहा मिनिटातच सगळ्या भाज्या मस्त स्मॅश झाल्यात. आता यामध्ये पुन्हा एकदा थोडंसं बटर ॲड करायचं आहे चवीसाठी आणि फ्रेश चिरलेली कोथिंबीर, आणि हे सर्व छानपैकी मिक्स करून घ्या. आणि गरमागरम आपली ही झटपट Pav Bhaji तयार झालेली आहे. गरमागरम तुम्ही सर्व करू शकता. अगदी पंधरा मिनिटात तयार होते आणि चवीलाही उत्तम लागते. तर आजची ही कुकरमधल्या पावभाजीची शॉर्टकट रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.